कसं आहे, याचा भाऊ राहिला ते दोनशेत काम जमते. हा आला का नाही याला देवाच लागते.
बापा बापा, नाही तर गमिल्याले पुरा बूड.
म्हणून मी का केलं, याची काडी राहते का माराची, ते खिशात भरून ठेवलं.
अबे बाका खेळ.
त्या बहिणीचा लहान भाऊ कुठून आला तर कशानं काढलं भाऊ त्यानं.
साल्याला दुकानावर तिपडवतो साल्याले.
दोस्ता, त्या गोष्टी जाऊ दे. मले आता नाही का धुंदरीला धुंदरीला दिसून राहिलं.
तुला धुंदरीला दिसते? अबे मला कलर कलरचा दिसते, ते लाल कलर, हिवला कलर, भिवला कलर.
त्या तमाशामध्ये तीन तीन ढोलके दिसून राहिले.
अबे मला बँजोवाला तो बिना लाल कलरचा दिसते आणि ते दोन फुलब्या दिसतात का नाही? आता त्या खोली होत का कोण होत माझ्या एक पिवली. काय झालं रे तुला?
मी का म्हणतो दोस्ता, अरे मी का नाही दारू पेत नाही का? हा, पण तू आलास का साला मला दारूचीच आठवण होते.
वा,
मी नाही आता बरेच दिवस झालो दारू काही पेलो नाही.
मी नाही बे, तुले जास्त झाली का बे? मी किती पेलं तरी आता हारत नाही.
मला पकडून ठेव, मी साला मी का म्हणतो?
का म्हणतेस?
बस 2-4 महिने झाले मी नाही का पेलो नाही. नाही तर का साला वावरात जायच्या वावरातून येत जा. बरं मी का करावा?
बरोबर.
टेन्शन दूर होऊन जाते. म्हणून मी का म्हणतो,
हा,
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. तेरी यादें मिटाने को पीता होगा मुलाल तेरी यादें मिटाने को, पीता होगा मुलाल।
बे दोस्ता, अबे मी इकडे राहू लिंबूच्या झाडात, मी लिंबूच्या झाडा खालतो.
आता आपण घराकडे जाऊ. झाला
झाला भाव
साला गोता घालेला.
आता
मी काय म्हणतो, घरच्यासाठी घेतला का?
बापा, मी इले कोटी इसरीन पाहिलं. जाऊ तुला, जाऊ जाऊ का?
झाक झाक दिसली दिसली. मला म्हणतो, लिंबू घेतला का?
बापा, लिंबू पी आहे ना, लिंबू आहे ना आपल्या जवळ, लिंबू आहे. घेते का? घेते थोडी. बापा, हलन डलन हलन डलन नको भाऊ रे, हलन डलन नको हो. अरे हलन डलन नको, हलन डलन झाला तर तुझ्या पंचरला माया गलम पंचर. मग दोघाचा भलती ती हवा भरला का नदीत टक.
आपण घराकडे जाऊ.
घेते का थोडी?
अरे घराकडे जाऊ.
हा.
आणि एक नाही का आपल्या चौकात रूम आहे ना, त्या रूम मध्ये बसून थोडी थोडी मारून टाकू.
हा, हा थोडी थोडी मारली, लिंबू चाटत त्याला उतरत जेवली.
लिंबू चाटत जाऊ, उतरवून टाकू. चल घराकडे जाऊ.
लवकर. फेकून दे बे, आलो आपण येते आला.
आपलाच गाव बघा.
हा बापा, आपला गाव नाही तर कोणाचा व्हाय बे.
नाही तर दुसऱ्याच्या गावले जाऊन ना खाऊ.
नाही ए लवकर घे, लवकर थोडी थोडी घे.
का थोडी थोडी मारून टाकून.
बापरे, घे तू, घे पहिले तू घे.
मी तर घेतोच का?
काऊन हे खराब आहे का?
तो झाकण खोलला तर बाप मारला.
हा बरोबर, दारू जीभ ठेव बाप बे, जातो जास्त काय पेलास बता बता, जास्त पेशी न मुस्लिम माझे.
चकना चकना
चकना आहे आहे. थांब, मी घेतो थोडी. बे कलव्यायला लागते का?
दोस्ता, आपला झाला आता उतारा मारून.
बस.
मी काय म्हणतो, मी आपल्या घराकडे जातो, तू आपल्या घराकडे जा.
हा. हा, तू हा.
पण मी काय म्हणतो, रात के मैं सूता पड़ू देसी मार के, चेत नहीं है काय मोला नशा मार के, मोला नशा मार के. अरे नींबू चाट ले दोस्ता, नींबू चाट ले, पड़ा है पौवा। नींबू चाट ले दोस्ता, नींबू चाट ले, पड़ा है पौवा. एक काम कर, तू जा आपल्या घरी. बाय अंगाला आली भाऊ आता पक्की. मी काय म्हणतो, मी थापलत थुपलत घराकडे जातो. आणि मी काय म्हणतो यार, तू मास एवढी दारू आपण पेला नाही.
नाही.
आज पेला.
हो.
चुपचाप जातो ना झोपून जाजो. चुपचाप जाजो, झोपून जाजो.
मी झोपतो, तू जा.
फालतू शेंगा नाही करतो, ठीक आहे?
बहीण मा खेडम्या, 15 दिवस झाले पैसे मागले तर पैसे, आज तुला नाही भडकवलं उभा.
तर पाय तू.
ए बुड्या, ए बुड्या, कुठे गेलास? ए खेडम्या, ए बुड्या.
कोण होय रे बापा, आवाज मारून राहिला?
ए खेडमे, ए खेडमे, ए बुडे, बापरे.
बापा, बापा, गाववरून यायले मान नाही ना, हे का हालत बनवला रे?
ए, कोण आहेस बे तू?
आता होयस कोण?
हे?
आवाज बंद.
तुले बाप ओळखून आहेत का? नालायका? हा? अरे, अरे, अरे.
हे माय मामी असल, हे माय मामी असल, आणि हा मा आतोचा नवरा. हा हे माई मामी असेल हा मा हाताचा नऊ.
भाड्याच्या पणाला बाप नाही दिसून राहिला सैताना, बाप नाही दिसून राहिला का बे तुले?
मला मारला
देवा देवा, याच्यासाठीच मध्ये पैसे मागत होतात का? याच्यासाठीच पैसे मागत होतात. मंडई पाय जातो म्हणाले आणि पैसे दे म्हणे मला 500 रुपये.
काय? 500 रुपये दे आज, 500 रुपये दे, 500 रुपये पाहिजे.
अबे धानाचा चेक जमा करायला
तो धान गेला तो चुलीत, मला 500 रुपये दे लवकर. नाही 500 देत असशील तर आपली जागा विक, पैसे नसत ना आपली जागा विक. जागा कोणी घेत नसतील तर माझ्या माईले विक. पण मला
लाज नाही वाटत का बे तुला थोडीशी? कर्ज होतं आपल्यावरती, सर्व पैसे तिथेच कसले, कुठून पैसे देऊ आता तुले?
एक काम कर ना, माईले बाजारात मोवाडीच्या, मोवाडीच्या बाजारात विकणार, भंडाऱ्याच्या बाजारात.
हा हा,
तसेच विजय भाऊ गाडवे, विजय भाऊ गाडवे यांच्याकडे 21 रुपये
थोडीशी तरी लाज नाही लागत हलकटा निकाल नाही आला.
हो मला 500 रुपये दे. एक काम कर, पैसे नाही देस ना, नाही देस
पैसे नाहीत रे मुला माझ्याकडे, 1 रुपया नाही राहिला, आता कोणते पैसे देणार तुला?
तू नाही कस ना माईले, नाही कस का, नाही तर कोणाच्या घरी का आणखी.
लाता खाजी ना तर भोसडी घ्या.
एक काम कर इकडं, बापरे, तू एक काम कर, तू एक काम कर, थांब मी घरात जातो,
हा देवा देवा, काय सैतान बनला रे देवा माझा मुलगा, एवढा सुंदर सोन्यासारखा मुलगा ना.
मी घरातून आलो. एक काम कर, तू पैसे नाही देस ना,
पैसे नाहीत रे माझ्याकडे, 1 रुपया नाही राहिला, तर कोणते पैसे देणार मी?
हातात धरायला, हातात धर, हातात धरलाच नाही या गावामध्ये भीक माग, या गावात भीक माग नाही कोण्या गावात जाऊन भीक माग, आणि मा घरी आला तर तुला पेटवल्याशिवाय सोडणार नाही.
हो
चल
देवा देवा, हेच वेळ हेच दिवस पाहायसाठी मला जिवंत ठेवला होता.
घरावर पाणी शिपीन, पाणी शिपीन माची ते काय लागले तुला धकधक पेटली.
लहानसा होताच नालाय का, तेव्हाच मेला असतास तरी मला पस्तावा आला नसता हलकटा.
काऊन नाही मारलास?
तुले लहानाचा मोठा याच्यासाठी केला का रे दादा? लहानसा होता, लहानापासून एवढा मोठा.
या मायच्या दादा लोक माणूस. हो, मी त्या दादा, मी त्या पोरगा नाही ना, तू नाही माई नाही. 500 रुपये नाही देऊ नये भोसडी द्यावं.
अरे दादा पैसे नाहीत रे, कोणते देऊ, कोणते पैसे देऊ मी आता?
पाय नाही तर मग माया माया हा बाबूरावजी लिंगण्याचा विचार कर.
देवाया धाव रे, कोणी नाही बापा ह्या जगामध्ये. माझा मुलगा होता चांगला निघाल म्हणलो, पण हे निघली अशी औलाद माझी वाली. काय करू काय करू, घरी राहू. चला एखाद्या मंदिराजवळ जातो.
देवा आता धाव रे, आता तरी पाव रे. अरे देवा आता धाव रे, आता तरी पाव रे. तुझ्या विना नाही कोणी मजला आधार.
देवा आता धाव रे, आता मला
एक पैसा दे दे रे बाबा, एक एक पैसा दे मा. एक पैसा दे रे बाबा, एक एक पैसा दे मा. एक पैसा दे दे रे बाबा, एक एक पैसा दे मा. एक पैसा दे रे बाबा, एक पैसा दे मा. देवा धाव रे, आता मला पाव रे. देवा धाव रे, आता मला पाव रे. तुझ्या विना कोणी नाही माझा आधार. तुझ्या विना कोणी नाही माझा आधार.
भोसडीचे.